पाचगणी येथील सावंत मार्केट या ठिकाणच्या अनेक गाळ्यांना रात्री पावणे बाराच्या दरम्यान आग लागून यामध्ये अनेक गाळे जळून खाक झाल्याचे दिसत आहे. या गाळ्यामध्ये विक्रीसाठी ठेवलेला भाजीपाला, विविध फळे तसेच स्टेशनरी साहित्य होते असे सांगण्यात येत आहे. यामुळे या आगीत येथील गाळेधारकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून ही आग कशी लागली हे समजू शकले नाही. याचा पंचनामा होऊन नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती आर पी आय आठवले गट पाचगणी शहर सचिव प्रीती अमराळे यांनी सांगितले. घडलेल्या घटनेचा तपास पाचगणी पोलीस स्टेशन यांच्या वतीने करण्यात येत आहे.
मी प्रीती अमराळे, पाचगणी शहर अध्यक्ष आर पी आय आठवले गट, मी यांच्या ग्रुपमधनं बोलत आहे. तर पाचगणीमध्ये भीषण आग झालेली आहे. पाचगणी बी डी सावंत मार्केटमध्ये अ, अशी अवस्था झाली, बघून घ्या तुम्ही. तर भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे. तर आमची एवढी विनंती आहे की प्रशासनाने सगळ्या गाड्यांना, सात गाड्यांना पैसे द्यावे, नाहीतर त्यांची भरपाई नुकसानी भरून द्यावी, ही विनंती करते मी.